मॉर्निंग मित्रांनो, आपली सकाळ इकडेच <laughs> रस्त्यालाच हे गाडी पाठीमागं उभा आहे आणि आम्ही पेट्रोल पंपावर. <laughs> तुम्हाला म्हटलं होतं बघा, ब्रेक काम करत नाही, हळूहळू गाडी समोर आणली आहे आणि समोर आल्यानंतर सुद्धा ब्रेकनं काम केलं नाही. त्यामुळे नगरजवळ आल्यानंतर आम्ही डायरेक्ट गाडी जी आहे पेट्रोल पंपावरती लावून दिली आणि रात्र पूर्ण रात्र इथं राहिलो. आता बघूया इथून काहीतरी गॅरेजवर वगैरे जर भेटली तर गॅरेज भेटल्यानंतर गॅरेजमध्ये आपण काम करून घेऊ आणि चालल्या जाऊ गावाकडे. चला, मेकॅनिक बरं भेटला नाही मित्रांनो, पण त्याच्यासाठी नवीन जुगाड चाललाय की ब्रेक जे आहे, ब्रेक ऑइल लीक होत आहे, त्यासाठी आता त्यातनं डायरेक्ट त्या नळीलाच बंद करण्याचा प्रयत्न चालू आहे, जेणेकरून ऑइल बाहेर येणार नाही आणि ब्रेक व्यवस्थित काम करायला लागेल. हां, नाश्ता करायला आलोय. गाडीचं काम तर ते एमसील वगैरे लावलंय आणि एमसील लावून ठेवलंय. आता त्याला सुकायला थोडा वेळ आहे, तर त्यामुळं तोपर्यंत म्हटलं नाश्ता करून घ्यावं. नाश्त्याला तर एक हॉटेल आहे शेजारी, त्याचे पाठीमागं तुम्ही बोर्ड बघू शकता. तर या हॉटेलवर आलो, त्यांना म्हटलं काय पोहे वगैरे आहे का, तर ते म्हटले की पोहे तर नाही आहे, जिरा राईस आहे. म्हणलं जिरा राईस, म्हणलं ठीक आहे बाबा, कितीला आहे? ते म्हणे 20 रुपये. म्हणलं 20 रुपये जिरा राईस. हे बघा त्यांचा जिरा राईस बघा तुम्ही, हा जिरा राईस आहे त्यांच्या हिशोबाने. अन्नाला नाव ठेवू नये, पण त्यांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे की हा जिरा राईस आहे. हा रात्रीचा भात <laughs> उरलेला भात गरम करून दिलेला आहे आणि त्याला ते जिरा राईस 20 रुपये प्लेट म्हणून विकतायत. चला काय हरकत नाही, त्यांचा विकत असेल म्हणून ते या सगळ्या गोष्टी विकत असतील, काय हरकत नाही. पण आपल्याला 20 रुपयामध्ये जिरा राईस खायला मिळाला ते मोठं भाग्य. <laughs> वगैरे करूया आणि मग त्यानंतर मग एमसील वगैरे झालं, लॉक झाल्यानंतर मग इथून निघूया. ते बंधू, आमचे बंधू तिकडे हा दिसले का? हा <laughs> परेशान झालेले सगळे आम्ही. चाल चाल चला चला मित्रांनो, आपल्याला पुढं पण जायचं. नाश्ता वगैरे झाल्यानंतर निघूयात आपण. ये पुढं, मार ब्रेक.
इतक्या दमानी
नाही नाही ठीक आहे,
वर आलं.
नाही
थोडं समोर घेऊन या का?
नाही, मला वाटलं खेळा का काय वर येतो ते पा.
ठीक आहे, रेडी, ओके. मला बसू द्या थोडं.
बाटली सोय पहा कुठेतरी आली मस्त जेवण करू हॉटेलवर आहे. चला बरं आता आला. बाय बरं
ऑइल ठेवलं पाय बरं, ऑइल ठेवलं पाय,
काय हा, काय झालं?
गेला लाला.
हा,
ऑइल ठेवलं पाय बरं.
कुठं ठेवलं? तू कुठं ठेवला आहे?
इथं हा
बाया आपण येते भरोसा राहणार 100 ना.
नाही, त्यामध्ये जाऊ दे, 100 ना काय आला
आई कुठं ठेवलं? इथं नाही ना. तू आणला का बरं?
मग
एक इकडे ओढी तरी गाडी आहे.
आणि मग आता एक
उजव्या साईडला वाढणार आहे आता.
हा तरी गाडी
नाही आणला बटा तो. हा
तुला ना
आई डबा
काय नाही आणला. हा मोबाईल कोणता डबा
आई मग ते ऑइलचा
ऑइलचा
घेतला होता ना, काय कोण होता नाही
घेतला ना मी आत बोलता ना,
आज कुठं ठेवला?
खाली गेली पाय कुठं.
नाही ना,
बाहेर तर कुठं ठेवू शकत नाही ना, तिथं नाही ठेवलं.
बाहेर तिथं.
इथं मी सीटवर आणून ठेवता खाली.
काय भाऊ कोण कोण जायचं मग आपल्याला?
हा इकडून जाऊन आपलं तुला कोण कोणचा रस्ता सोपा वाटतो, म्हणजे कोणी परेशान नाही करणार अशा हिशोबाने?
संभाजीनगर कोण जायचं
संभाजीनगरून
एकूण पोलीस
इकडून मधातूनच जाऊ तिकडून पाचोड पाचोडून टेन्शन नाही राहणार.
माझं
मित्रांनो आज भरपूर काही शिकायला मिळालं. आज म्हणण्यापेक्षा काल पण.
होय भाऊ बाय कोण कोण जायचं?
हा
एकूण चाला ना सरळ जाऊ दे, चला आपल्याला रेग्युलर पुढे संभाजीनगरला जाता.
सरळ चल ना, इकडे पोलीस परेशान करते
पुढं काय
आतमधून. पण काल तर काही दिसले नाही समजा.
ते शेगावमध्ये भेटते.
मग एक काम कर गजू, टाक इकडं संभाजीनगर.
हा चला इकडून टाकतो टाकतो.
हा संभाजीनगरवरून टाक. बघा ते काय परेशान राहते. आपला काय विषय चालला होता, जाऊ द्या. आज कळालं की आपलं गाडीचं जे ब्रेक आहे कसं काम करतं आणि कशा पद्धतीने जर ब्रेक फेल झालं तर कशा पद्धतीने तुम्ही तो जुगाड करू शकता. तर जे ब्रेकची एक पाईप असते, त्या पाईपमध्ये समोर एक छिद्र असतं छोटं, त्याच्यामध्ये आम्ही एक खिळा ठोकला आहे आणि खिळा ठोकल्यामुळे जे आहे जे बाहेर येणारं ऑइल आहे, ज्याच्यामुळं ऑइल संपत होतं आणि ज्याच्यामुळं ब्रेक लागत नव्हता, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे.
ते असं बोलतात ब्लॉग पाहायला रे.
आम्ही अगोदर एमसील लावलं होतं, पण एमसील लावल्यानंतर गाडी जेव्हा चालू केली आणि ब्रेक लावला त्यावेळेस एमसील बाहेर फेकलं गेलं, तर तेव्हा कळालं की हे काही काम करणार नाही. आणि बऱ्याच जणांनी जे अनुभवी लोक आहेत त्यांनी सांगितलं होतं की खिळे ठोका, एक खिळा ठोकला आणि काम झालं. अनुभव महत्त्वाचा आहे. माणूस किती वर्ष आयुष्य जगते याला महत्त्व नाही, पण तुम्ही किती अनुभव घेता याला महत्त्व. आणि ज्यांनी अनुभव घेतला त्यांनी आम्हाला सांगितलं आणि आम्हाला सुद्धा एक नवीन अनुभव मिळाला. तर चला पुढच्या प्रवासासाठी.
राम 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 राम.
यांच्या नाश्त्याचा वेळ झालेला आहे. आणि काय राम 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 राम. आणि आम्ही इथं
जेवायला
जेवण करण्यासाठी थांबलोय सध्या. बघूया स्पेशल काय आहे इथे.
भजिया.
भजिया, बस भजेच. काय घेणार काय तुम्ही?
जामून.
हा जामुन. अरे बाबा, हॉटेलवाल्याने आधीच घोडा लावून ठेवला बाहेर. सॉरी, घोडे लावून ठेवले बाहेर. कसं वाटलं हॉटेल बाहेर?
भाऊ जरा महाग वाटते अरे हॉटेल स्टँडर्ड आहे बाबा.
महाग आहे. अरे स्टँडर्ड आणि महाग महाग वगैरे काय नाही भैया, आपण वडापावच खाणार आहे इथं पण. <laughs> महाग असून काय, <laughs> त्याच्यामुळे काय टेन्शन घ्यायचं नाही.
तेवढं करायचं 100%.
एवढंच आहे की 5 रुपये शिल्लक जाते ना बाहेरच्या पेक्षा.
हा वरून द्या काय नुसता
<laughs>
आला ठीक नाही काय माहित.
लहान मुलांसाठी खेळायला पण आहे इथं. बसतो गाड्यावर. <laughs> तर इथं थांबलोय नाश्त्यासाठी. नाश्ता वगैरे करतो आता. बघूया काय स्पेशल वगैरे आहे काय नाही आहे. आणि त्या हिशोबाने नाश्ता वगैरे झाला, नाश्ता झाला की गावाकडे निघायचं आहे. रात्री झोप नाही झाली व्यवस्थित आणि बऱ्याच परेशानी वगैरे, त्यामुळं हा चेहरा दिसतो का सुकलेला?
सुकलेला चेहरा,
<laughs> हा तेच कारण आहे, झोप वगैरे नाही झाले.
कारण की 2 दिवसापासून जेवणच नाही केलं, चेहरा सुकणारच ना सर.
2 दिवसापासून जेवण नाही काय नाही. सकाळी फक्त एक चहा आणि क्रीम रोल खाल्ला होता त्यांनी, बाकी काहीच नाही. तर चालतं मित्रांनो, नाश्ता वगैरे करतो आम्ही.
बघा जे आधी गाडीला शिवेन
शिबे हा टच कर.
त्याला खरं पॉवरफुल समजेन मी.
हा हा
खरं सहनशीलता माणूस आहे.
काय काय मोठे मला आवाज येत नाही त्याच्यात.
कर ना बॅक कॅमेरा.
रामकृष्ण हरी.
ज्याच्या जे सगळ्यात हा जे ज्याचे काय बोल ना, बोल बोल बोल.
तूच बोल, तूच बोल, तूच बोल. मी नाही बोलत बोल मी सर.
जो सगळ्यात आधी आपल्या गाडीला टच करीन त्याला विनर मानलं जाईल.
हा हा तुमच्या दोघात ना?
नाही नाही, तुमच्या दोघात, तुमच्या
कोणत्या दोघात?
आपल्या सगळे कोणी पण
दोघात, तुमच्या दोघात.
माझ्या दोघ, आमच्या दोघात का?
हा,
बरं ठीक आहे, रेडी.
रेडी.
1 2 3.
विनर वगैरे सगळं ठीक आहे, पण अंगात ताकद नाही पळायची.
हा आम्ही पाणी पिऊन पळतो.
महाराज तुमचे काय दोन
हा, काहीच नाही, आता जेवण करायचे.
शब्द काही सांगायचे तुम्हाला जनतेला?
घरी राहा, जेवण करा, सुखाने राहा. बाहेर फिरल्यावर अपघात भेटत नाही
पुन्हा एकदा गाडी बंद पडली आणि जो गिअरचा प्रॉब्लेम होता, आपण ज्याला खिळा लावला होता, तो खिळा ऑइलच्या प्रेशरमुळे पुन्हा एकदा निघाला. कारण एका ठिकाणी आपल्याला ब्रेक जे आहे थोडं जास्त दाबावं लागलं आणि त्या कारणामुळे जे प्रेशर आहे ऑइलचं वाढलं आणि वाढल्यामुळं जे आहे खिळा आपल्याला काढावा लागला. ते ॲटोमॅटिक निघाला ॲक्च्युली. आणि खिळा निघाल्यामुळे पुन्हा एकदा आपण ट्राय केलं की पुन्हा दुसरा खिळा वगैरे लावायचा, पण ते काही जमत नव्हतं. पूर्ण तिघाचे सुद्धा <laughs> हात जे आहे ऑइलनं माखले आणि चेहरे घामाने माखले होते. तरीसुद्धा प्रयत्न केला पण काही झालं नाही. थोडं समोर आलो आणि समोर आल्यानंतर गुरुदत्त म्हणून एक गॅरेज आपल्याला दिसली आणि त्या ठिकाणी आपण घेऊन गेलो. त्या व्यक्तीने अक्षरशः काही काही मिनिटातच ते काम केलं, म्हणजे जवळपास 5 ते 10 मिनिट लागले आणि गाडी आपली रेडी झाली होती. धन्यवाद टू गुरुदत्त गॅरेज. आणि ती गॅरेज जी आहे ती प्रवरा संगम म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणी आम्हाला ती भेटली आहे आणि आपलं काम झालं. तर चला मग पुढच्या प्रवासाला आपण चला आता गावाकडेच निघतोय. चला गाडी चालू करने की जरूरत नाही.
चालू करेंगे. हाँ चालू कर दिया आता गाड़ी यहाँ निकल गया वो। और हम नहीं, नजर नहीं लगा।
तुमने उधर ही लगाया होगा ना? अगली तरफ लगाया होगा, उधर तो निकल ही गया।
हाँ उधर लगा।
गाडी ठीक झालेली आहे आणि आता गावाकडे निघालो. बापरे! आईशा ए गजब आई बाबा बाबा. चला मित्रांनो, ब्लॉग इथं संपलोय असं जाहीर करतो. बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. लय लागलंय आता.